रुद्र, shivaji महाराजांची राजधानी काय आहे?
रायगड.
आणि shivaji महाराजांचा जन्म कुठं झाला?
शिवनेरी.
आणि shivaji महाराजांची जन्मतारीख काय आहे?
एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी. आणि अं, shivaji महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं?
संभाजीराजे.
आणि shivaji महाराजांचा पत्नीचं नाव काय होतं?
शिवाई.
शेबाई. आणि अं, shivaji महाराज कोणत्या गडावर गेले?
प्रतापगडावर.
आणि कोणाला मारलं?
अफजल खानाला.
अफजल खानाला. आणि अं, shivaji महाराजांच्या आईचं नाव काय होतं?
जिजाऊ.
आणि त्यांच्या बाबांचं नाव काय होतं?
राजे.
आणि मला सांग, आपल्या देशाची आपली राज्यघटना कोणी लिहिली?
आंबेडकर आणि बाबांनी.
आणि अं, आपल्याला शिक्षण कोणी दिलं?
महात्मा फुले.
महात्मा फुलेंनी दिलं. आणि आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे?
मोदी.
मोदी. आणि maharashtraचे मुख्यमंत्री कोण आहे?
फडणवीस.
आणि आपल्या इंडियाचा कॅप्टन कोण आहे?
विराट कोहली.
विराट कोहली. तुला काय व्हायचं?
अभ्यास.
I P S. बरं, I P S कशी करतात?
आता करतात.
असे करतात ते. आप तुमच्या आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
जोरात म्हण, तुमच्या आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
Thank you.